खालप गणाचा विकास हाच आमचा ध्यास. केदारनाना आहेर यांचे विश्वासू, खालप गणासाठी दिशा दाखवणारे, विकासासाठी मार्गदर्शक आणि जनतेसाठी आधारस्तंभ. पंचायत समिती खालप गणाच्या इच्छुक उमेदवार सौ सुरेखा प्रवीण शरद ठाकरे, माजी सरपंच, ग्रामपंचायत महालपाटणे. देवळा तालुक्यात वाळू माफियांवर तहसील प्रशासनाचा बुलडोझर ॲक्शन. अवैध वाहतुकीसाठी वापरले जाणारे रस्तेच केले बंद. देवळा तालुक्यात अवैध गौण खनिज वाळू उत्खनन व वाहतुकी विरोधात महसूल प्रशासनाने आक्रमक भूमिका घेतली असून तहसील प्रशासनाकडून सलग आणि निर्णायक कारवाया सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर तहसील कार्यालय देवळा अंतर्गत गौण खनिज पथकाने एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री साडेआठ वाजता मोठी धडक कारवाई करत विना परवाना वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर ट्रॉली रंगेहात जप्त केलाय. लोहनेर तालुका देवळा येथील प्रकाश रमेश पवार यांच्या मालकीचा निळ्या रंगाचा सोनालिका कंपनीचा ट्रॅक्टर ट्रॉली हा मौजे विठेवाडी झरे पिंपळ रस्त्यावर विठेवाडी परिसरात बेकायदेशीर वाळू वाहतूक करत असल्याची माहिती मिळताच रात्रीच्या गस्त पथकाने तात्काळ कारवाई केली. या कारवाईसाठी स्थानिक जागरूक नागरिकांनी प्रशासनाला सक्रिय सहकार्य केले. या धडक कारवाईत तहसील कार्यालय देवळा येथील गस्त पथकातील महसूल सहाय्यक समाधान जाधव, जीबी सत्तावन्न एस एन पवार यांनी संयुक्तपणे कारवाई करत ट्रॅक्टर ट्रॉलीसह अवैध वाळू जप्त केली आहे. जप्त वाहन तहसील कार्यालयाच्या आवारात सुरक्षित ठेवण्यात आले असून संबंधित चालक व मालकाविरोधात महसूल व खनिज कायद्यानुसार कठोर कायदेशीर कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. रस्ते खोदून वाळू वाहतूक रोखली, प्रशासनाचा थेट वार. अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरले जाणारे मार्ग बंद करण्यासाठी तहसील प्रशासनाने थेट बुलडोझर ॲक्शन घेतली आहे. विठेवाडी परिसर तसेच लोहणेर येथे जेसीबीच्या सहाय्याने रस्ते खोदून अवैध वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली आहे. वाळू माफियांना मार्गच उपलब्ध राहू नयेत या उद्देशाने ही कारवाई करण्यात आली असून प्रशासनाचा हा निर्णय अत्यंत कठोर व परिणामकारक मानला जात आहे. अवैध वाळू उत्खनन व वाहतुकीमुळे पर्यावरणाचा ऱ्हास, नदीपात्रांचे नुकसान आणि शासनाच्या महसुलाला मोठा फटका बसत असल्याने प्रशासनाने शून्य सहनशीलतेची भूमिका घेतली आहे. तहसील प्रशासनाच्या या सलग धडक कारवायांमुळे देवळा तालुक्यातील वाळू माफियांचे धाबे दणाणले असून भविष्यातही अवैध गौण खनिज व्यवसाय करणाऱ्यांविरोधात अधिक तीव्र, सातत्यपूर्ण आणि निर्णायक कारवाया केल्या जातील असा थेट इशारा तहसील प्रशासनाने दिलाय. S nine TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.